पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीमध्ये नाशिक कुंभमेळ्याच्या धर्तीवर एरोनॉमिक्स 2025चा शुभारंभ. क्रेडाई नाशिक मेट्रो या बांधकाम व्यावसायिकांच्या संघटनेतर्फे नाशिकमध्ये होणाऱ्या आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर स्वच्छ हवा, शून्य कचरा व सशक्त नाशिकसाठी एरोनॉमिक्स 2025 या मोहिमेचे उद्घाटन पर्यावरण तथा वातावरणीय बदल मंत्री पंकजा मुंडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये झाला. पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यावेळी म्हणाल्या की, आपण जागतिक महासत्ता बनण्याकडे वाटचाल करत असताना पाणी आणि हवेचे प्रदूषण, जंगलतोड, निसर्गाचा ऱ्हास करण्यासारख्या प्रश्नांकडे लक्ष देणे गरजेचे आहे. वाढत्या गरजांमुळे सर्व प्रकारच्या प्रदूषणात वाढ होत आहे. वाढत्या शहरातील प्रदूषण टाळायचे असेल तर ग्रामीण भागामध्ये उद्योग व्यवसायांचा विकास करून शहरांकडे स्थलांतर कमी केले पाहिजे. रेन वॉटर हार्वेस्टिंग, ओला सुका कचरा वर्गीकरण, प्लास्टिकचा वापर टाळणे, नदी स्वच्छता, वृक्षतोड आणि डोंगरांचे उत्खनन थांबवून नवीन वृक्षारोपण करणे गरजेचे आहे. प्रदूषण टाळण्यासाठी उपाययोजना करण्यासाठी आधुनिक AI तंत्रज्ञानाचा वापर होणे आवश्यक आहे. नाशिकमध्ये होणाऱ्या आगामी कुंभमेळ्यासाठी आतापासूनच उपाययोजना सुरू करणे गरजेचे आहे. त्यासाठी शासन प्रयत्नांना नागरिकांचेही सहकार्य मिळाले पाहिजे, असेही त्या म्हणाल्या. एरोनॉमिक्स 2025च्या उद्घाटन सत्रामध्ये नाशिक प्रदूषणमुक्त व पर्यावरणस्नेही शहर बनण्यासाठी नाशिक मनपाच्या आयुक्त मनीषा खत्री, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सदस्य अविनाश ढाकणे, क्रेडाईचे अध्यक्ष गौरव ठक्कर, आमदार सीमा हिरे, आमदार देवयानी फरांदे, आमदार राहुल आहेर आदींनी पर्यावरण संरक्षण आणि प्रदूषण नियंत्रणाविषयी विचार मांडले. यावेळी प्रदूषणाविषयी उपाययोजना सुचवणारी श्वेतपत्रिका मान्यवरांच्या हस्ते प्रकाशित करण्यात आली. तसेच प्रदूषण आणि प्रदूषण नियंत्रणाविषयीच्या उपाययोजनांची माहिती देणारी चित्रफीतही प्रदर्शित करण्यात आली. या एरोनॉमिक्स 2025 मोहिमेमध्ये नाशिक शहरातील उद्योजकांच्या संघटना, नाशिक सिटीझन फोरम, वैद्यकीय व्यावसायिकांच्या संघटना, IT association, engineers association आदी विविध संस्थांचाही सहभाग आहे. यावेळी क्रेडाईचे व्हाईस प्रेसिडेंट उदय घुगे यांनी 2025 या प्रकल्पाविषयीची संकल्पना स्पष्ट केली. क्रेडाईचे अध्यक्ष गौरव ठक्कर यावेळी बोलताना म्हणाले की, पर्यावरणासाठी आपल्याला स्वतःमध्ये बदल करणे गरजेचे आहे आणि हवेच्या गुणवत्तेबाबत प्रत्येकाने सतर्क राहणे गरजेचे आहे. आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर प्रदूषण नियंत्रणासाठी कायमस्वरूपी उपाययोजना करण्यात याव्या आणि त्यासाठी निश्चित असा निधी उपलब्ध करून देण्यात यावा, असेही त्यांनी सांगितले. यावेळी उपस्थितांना स्वच्छ हवेसाठी, पर्यावरण संतुलनासाठी प्रयत्न करण्याची शपथ देण्यात आली. उद्घाटन समारंभानंतर पत्रकारांशी संवाद साधताना पंकजा मुंडे म्हणाल्या की, आपल्या नाशिक दौऱ्यामध्ये प्रदूषण नियंत्रण मंडळाबरोबर प्रदूषणावर आपण चर्चा करणार असून कुंभमेळ्यामध्ये साधूचे वास्तव्य असलेल्या तपोवनातील सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प स्थळाची पाहणी करणार आहोत. तसेच वेळोवेळी आपण नाशिकला भेट देणार आहोत, कारण आता कुंभ जवळ आला आहे आणि येथील पाण्याच्या प्रदूषणासंदर्भात आपण लक्ष घालू, असेही त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. वृत्तसंकलन Adhikaar news Nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
आणि त्यामुळे नाशिकसाठी आपल्याला काय करता येईल हे सतत आपण प्रत्येकजण विचार करत असतो. मग आता हा उपक्रम असेल किंवा इतरही विकासाच्या दृष्टीने आपण सर्वच जण सतत प्रयत्न करत असतो. खरं तर आज कचरा व्यवस्थापन ही एक मोठी समस्या बनलेली आहे. नाशिकमध्ये आपण बघतो की 2027ला सिंहस्थ येतो आहे आणि त्यामुळे सिंहस्थाच्या दृष्टीने आपल्याला जवळपास 2 वर्षाचा कालावधी आहे. आणि संघटनांचं मनापासून आभार मानते. आताच निवेदकांनी सांगितलं की नाशिक म्हणून आपण प्रत्येकजण काही ना काही आपल्या
ह्या विभागाचा ताईंनी हातभार स्वीकारला किंवा पदभार स्वीकारला तेव्हापासून इंडस्ट्रीला पूरक किंवा आदरणीय मोदीजींचा 2047 पर्यंतच्या विकसित भारताच्या स्वप्नाला यांचं मार्गदर्शन इथं ऐकायचं आहे, त्याच्यामुळे मी फार काही बोलणार नाही. पण एका परवा जेव्हा गौरवजी आणि तुमची सर्व टीम इथं आली होती ताई, तेव्हा मला एक मनात विचार आला की हे 15 वर्ष आधीच आले की काय आपल्याकडे हा एरोनॉमिक्सचा विषय घेऊन. आणि इथं हा फरक हे पाहिल्यानंतर मला असं लक्षात आलं की हे 15 वर्ष आपण लेट झालेलो आहोत. आणि
मंचावर उपस्थित माझ्या सहकारी आमदार सीमाताई हिरे, माझ्या सहकारी आमदार देवयानीताई फरांदे, ज्यांचं भाषण त्यांनी सांगितलं की मी शहरात कमी बोलतो, पण त्यांनी अगदी ग्लोबल भाषण केलं, ते आमदार राहुल आहेर, क्रेडाईचे युवा एक ऊर्जा म्हणायला हरकत नाही, ज्यांच्या मनामध्ये खूप संकल्पना आहेत, माझ्या बाजूला बसून ते बऱ्याच गोष्टी चर्चा करत होते. ते नवीन आपले क्रेडाईचे नवयुवक
प्लॅन बनवावा की शहराकडे लोकच येऊ नये, म्हणजे सॉरी बिल्डर्सला आवडणार नाही, पण ठीक आहे, आपण भाव वाढवून फ्लॅट विका, पण शहरातली गर्दी वाढू नये. लोक उद्योजक व्हावे, ग्रामीण भागात राहावे, तर शहरं सुंदर राहतील. मला लहानपणी आम्हाला करमलं नाही, भारतामध्ये आल्यानंतर त्यांच्याकडे आली आहे. आपल्याकडे महिला डोक्यावर घेऊन, एक्सिबिशन डोक्यावर घेऊन जाणं एंटर झाले. कोणता डोंगर होता सावजी तो डाव्या हाताला? काय पांडव लेण्यांच्या समोरचा डोंगर. मी बघितलं बघितलं म्हणलं अरे पप्पू हे काय तुटून गेला हा डोंगर सगळा.
पुढे जे जातो आहोत त्याला सस्टेनेबल ग्रोथ ह्या शब्दाचा अर्थ खूप गहन आहे आणि त्याच्याकडे लक्ष देऊन काम करणाऱ्या युवकांची गरज आहे. आपण सर्वजण प्रत्येक घेतोय तो श्वास हा आपण आपल्या मुलांच्या भविष्याचा श्वास आपण घेत आहोत. आपण प्रत्येक प्रदूषण जे करतोय आपण त्यांना त्यांच्या श्वासामध्ये कुठेतरी दूषित आपण करत आहोत, अशा प्रकारची परिस्थिती आहे. आणि म्हणून आपण
ग्रामपंचायतच्या अधिकाऱ्यांनी म्हणजे इथे आपण सिव्हिलाइज करतोय लोकांना. आता मला सगळीकडे पर्यावरण दिसतंय, अत्यंत गंभीर आहे. ह्या गोष्टी बदलणं शक्य नाही. डोंगर बनवता येईल का आपल्याला? तुम्ही बिल्डिंग बनवाल, 100 माळ्याची बिल्डिंग बनवा, पण डोंगर कसा बनवणार? आणि 99% म्हणजे आमचे मेंबर सेक्रेटरी ते आहेत, 100 जर बिल्डिंग बनवत असतील.
नदी पुनर्जीवनाला अजून कसं जास्त ताकदीने काम करता येईल, कारण त्याच्यामध्ये कसं होतं, ग्रामीण विकास खातं, नगर विकास खातं, जलसंपदा, अनेक खात्यांचे वेगवेगळे अधिकार आहेत, तर त्याच्यामध्ये एक कोऑर्डिनेशनची गरज आहे, एकत्र त्यांना बांधण्याची गरज आहे. तर तसा एक संकल्प आम्ही चांगला तयार केलेला आहे. आता देवेंद्रजींचं प्रेझेंटेशन झालं आणि त्यांच्या सूचना येईल, आपण ते लवकरात लवकर ऑर्डर करू, जेणेकरून महाराष्ट्रातल्या नद्यांचं आमचं जे प्लॅनिंग आहे ते पुढच्या 15 वर्षाचं प्लॅनिंग आहे आणि 15 ठिकाणी या सगळ्या नद्यांना पुनर्जीवित करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.